नमस्कार, आज आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स मध्ये ज्या आपण आज ऑर्डर तयार केलेल्या आहेत, ज्याच्या आज कुरिअर्स होणार आहेत आणि सगळ्यांच्या अशा कस्टमाईज डिझाईन्स मी आज ज्यांच्या पूर्ण केलेल्या आहेत त्या लोकांच्या डिझाईन्स, त्या आपल्या अशा कस्टमरच्या डिझाईन्स पाहणार आहोत की त्यांनी अगदी सोन्यातले पीस मला अगदी 1 ग्रॅम 2 ग्रॅम मध्ये करण्याची छान संधी दिली आणि अगदी मी कमी रेंज मध्ये त्यांना ते बसून दिलेलं आहे. हे पहा, हा अगदी सोन्यातला नेकलेस आपण बघू शकतो. पुन्हा गाडगीळ रंकामध्ये ऍक्च्युली हे सोन्यातलं डिझाईन आहे, बघू शकता. इतकं छान रेखीव केलंय ना, जवळनं ठेवून दाखवते मुद्दाम. फार सुंदर काम केलंय. त्याची इयरिंग्स म्हणजे असे टॉप्स केलेले आहेत त्याला. ऍक्च्युली नवरीसाठी तिने केलेलं आहे. आता सोनं कसं म्हणजे सगळ्यांनाच म्हणजे माहिती आहे सोन्याचे भाव पण, त्या हेतूने आपण अगदी ही मोहीम जी चालू केली आहे, ग्रॅम मध्ये प्रॉपर सोनं जास्त चढवून सोन्याचं जे गेटअप आहे ते देण्यासाठीची आपण जी आता हे जे केलेले आहे डिझाईन्स ते त्या पद्धतीतच केलेले आहेत. तर एका आजींनी त्यांचे पूर्वी केलेला त्यांनी घरासाठी मोडला होता, तर हे बघू शकता त्यांनी त्यांची हाऊस आपल्या 1 ग्राम मधनं माझ्याकडनं पूर्ण करून घेतली आहे. आणि ती एवढी सुंदर हाऊस त्यांची आजींची मला पूर्ण करण्याची संधी. हाताची टिकली आहे, आपला श्रीमंत हार बघू शकता, अगदी पारंपरिक पद्धतीची टिकली आहे बघा पोहे हाराची. याला पोहे हार कोण म्हणतं, कोण श्रीमंत हार म्हणतं. हे बघू शकता, मी जवळ ठेवूनही दाखवतीये. फार सुंदर टिक आणि पारंपरिक बघा, म्हणजे त्याचे जे सामोसे आहेत ते अगदी म्हणजे त्याला मोराचा महिरप दिलेला आहे, अगदी छोट्या गोष्टी आहेत. आणि ही आहे बाई एक माळ आहे, ही ऍक्च्युली त्यांनी सुनबाईला सुनमुखाला त्यांना काहीतरी वेगळं गिफ्ट द्यायचं होतं आणि कमी रेंज मध्ये द्यायचं होतं. अगदी 5,500 मध्ये त्यांनी केलेलं आहे. मणी पण बघू शकता भरीव, फार सुंदर केलेली आहे. आणि बहुतेक जणांचं मला असं आलं म्हणजे की मेसेज की ताई तुम्ही किंमत सांगत जावा, पण किंमत कशी सांगणार, कारण जी वस्तू अर्धा ग्रॅमची ती 1 ग्रॅमची पण असते, 2 ग्रॅमची पण असते. तर डिफरंट वस्तू तुम्ही सोनं कसं चढवाल त्याच्यावर आहे. ऑर्डरनी कमीत कमी आपल्याला 1 ग्रॅम सोनं चढवावंच लागतं, तेव्हा ते प्रॉपर सोन्यासारखं दिसतं. हे बघा शॉर्ट मंगळसूत्र, खूप जणांना शॉर्ट मंगळसूत्र अगदी लग्न कार्यात बाहेर येता जाता अशा हवे होते, तर त्यांच्यासाठी हे दोन ऍक्च्युली ही सांगलीची ऑर्डर आहे, ही सांगलीवरनं ऑर्डर आलेली आहे. ही आपली पुण्यातनं शिवाजीनगरमधनं आलेली आहे. अशा छान छान ऑर्डर आलेल्या आहेत, तर नक्कीच तुम्ही पण ह्याचा स्क्रीनशॉट घेऊन आपल्या व्हॉट्सअपला मेसेज करा. हे मंगळसूत्र बघू शकता, अगदी सोन्याला लाजवेल, इतकं सिंपल सोबर, म्हणजे अगदी टीचर्स किंवा अगदी नाही का म्हणजे आपल्याला लागतं रोज, फासा नकोय, काडघालीचं टेन्शन नकोय, डायरेक्ट असं घातलं गळ्यात. हे बघा लुक बघा ना त्याचं, खूप छान दिसतं, सिंपल सोबर असं. आणि काळ्या मण्यांचं प्रमाण पण छान आहे, त्या म्हणजे बऱ्यापैकी काळ्या मण्याशिवाय शोभा नाही मंगळसूत्राला, कारण किती केलं तरी मंगळसूत्र म्हटल्यावर काळे मणी. हे बघा इतकी सुंदर वाटी तर केली आहे आणि मंगळसूत्र पण बघा, मी जवळनं मुद्दाम हातावर घेऊन दाखवतेय. काळा मणी ज्याची जो विणलाय तो प्रॉपर पद्धत बघा.
खूप सुंदर केलेलं आहे. आणि हे एका ताईंचं सोन्यातलं सेम मंगळसूत्र होतं, 3.5 तोळ्याचं ते मी केलेलं आहे, बघू शकता. हे ग्रॅम मध्ये केलेलं आहे, पेंडंट खाली लावलेलं आहे. हे वसईला चाललेलं आहे आपलं, परांजपे म्हणून आहे, त्यांची ही ऑर्डर आहे. खूप त्यांनी व्हिडिओ बघून असं छान, ऍक्च्युली मला त्यांना लेट झालाय डिलिव्हरी द्यायला, पण त्यांच्या मनासारखं वस्तू झालेली आहे. मला त्यांना व्हिडिओद्वारे सांगायचंय की लेट झालाय पण सॉरी, पण तुमच्या मनासारखी वस्तू झालेली आहे. असं छान छान एकदा जवळनं दाखवते आपले सगळ्या वस्तू केलेल्या आजच्या. आवडला असेल तर लगेच स्क्रीनशॉट घ्या आणि अशा सुंदर व्हिडिओ वस्तूंसाठी किंवा आपल्या दागिन्यांसाठी नक्कीच आपला हा सगळ्यांचा चॅनल आहे नेहमीच आहे आणि ह्या सगळ्यांच्या चॅनलला आपला सगळ्यांचा प्रतिसाद फार महत्वाचा आहे. आणि एक म्हणजे महत्वाचं मोत्याचं एक मी आज वेअर केलंय थोडंसं वेगळं, आपल्या नारायणपेठी साडी, पुणेरी साडी एकदम प्रॉपर, त्याच्यावर एकदम चिंचपेटी बघू शकता नाजूक, आणि अजून नाजूक मोत्याचे झुमके. याच्यात इयरिंग असे टॉप्स पण छान दिसतात, पण मी व्हिडिओला थोडंसं हँगिंग छान दिसेल या हेतूने झुबे घातले, पण तुम्हाला टॉप्स हवे असतील तर टॉप्स पण मिळतील. आणि नाजूक मोती पवळं आणि त्याला खाली शिंपला पण अगदी मोत्याचंच लावलेलं आहे, बघू शकता. खाली काळे मण्यांची लटकन, त्याच्यावर मोती, आणि हे वाटीत बसवले, दात्र्यांमध्ये नाहीये. नाजूक पवळे आहेत बघू शकता दोन, इतके सुंदर आहे आणि भरीव मणी आहेत, म्हणजे दिसायला इतकं सुंदर आणि गोड दिसतं ना, ते फार छान दिसतं. आवडलं असेल तर लगेच स्क्रीनशॉट घ्या, मी पूर्ण जवळनं असं दाखवते सुद्धा, कारण खरंच सुंदर आहे. असं नाजूक छोट्या छोट्या कार्यक्रमाला, सुवासनं जेवण म्हणा किंवा असं नाही का म्हणजे आपल्या हळदीचा कार्यक्रम, मेहंदीचा कार्यक्रम, पारंपरिक थीमला ही थीम फार गोड दिसेल आणि सगळ्या वयोगटांना म्हणजे अगदी 18 वर्षाच्या मुलीला त्या 60 वर्षांच्या आजींना सुद्धा गोड दिसेल. आणि असं बटबटीत नाहीये, सोबर आहे. तर लगेच स्क्रीनशॉट घेऊन आपल्या खाली दिलेल्या नंबरवरती बुक करा. आणि हा चॅनल आपल्या सगळ्यांचाच आहे आणि सगळ्यांच्या चॅनलला सगळ्यांचा प्रतिसाद फार मोलाचा आहे. त्यामुळं व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत असं छान छान वस्तू तुम्ही स्टेटसद्वारे किंवा लिंक शेअर करून जास्त लोकांपर्यंत आपला हा व्हिडिओ पोहोचवा. आणि आता सोन्याचे सगळ्यांनाच माहिती आणि मी रोजच नेहमीच सांगते, सोन्याचे भाव एवढे वाढत चाललेत तर काळाची गरज ही 1 ग्रॅम आहेच आहे. शिवाय काळाची गरज आहे पण घेणं जरी सोपं असलं तरी वापरणं अवघड झाले. म्हणजे मी माझ्या मनानुसार प्रॉपर सांगतेय की वापरणं खरंच अवघड झाले, की ते इतकं घालायचं महागडं गळ्यामध्ये आणि ते उगाच गर्दीच्या ठिकाणी कसं ह्याच्यात आपल्या ह्या सगळ्या दृष्टीने केव्हाही आपल्याला बाहेर येता जाता 1 ग्रॅमचं एखादं मंगळसूत्र घातलं छान दिसतं, सोबर दिसतं, हाऊस होते, शिवाय फील सोन्याचं राहतं. अजून काय पाहिजे? आपलं सोनं घ्या, वेढणीच्या स्वरूपात घ्या, बिस्किटच्या स्वरूपात घ्या, आपलं घरामध्ये ठेवा, त्याला मजुरी लागत नाही. एका साईडने आपली इन्व्हेस्टमेंट पण होती, या साईडने आपली हाऊस पण होती आणि ह्याला 50% एक्सचेंजची गॅरंटी पण आहे. त्यामुळे नक्कीच आपल्या शोरूमला पण व्हिजिट करा. पुण्यामध्ये आपलं लक्ष्मी रोडला दगडूशेठ हलवाई जवळ आहे. दुसरी ब्रांच आपली कुमठेकर रोडला शनिपार एरिया आहे. पुण्यातच आपले दोन ब्रांच आहेत आणि पुण्याबाहेरचे काही आपले कस्टमर्स असतील तर त्यांनी ऑनलाईनही ऑर्डर आपली स्वीकारली जाईल, तुम्हाला घरपोच डिलिव्हरी दिली जाईल. तर नक्कीच अशा छान छान ऑर्डर लवकरात लवकर बुक करा आणि एकदा तरी नक्की म्हणजे कुठेही असाल तरी पुण्यात दगडूशेठच्या दर्शनाला आलात गणपतीच्या तर नक्की आपल्या दुकानाला व्हिजिट करा, कारण हे दुकान आपलं सगळ्यांचं आहे आणि तुमच्या सगळ्यांचे पाय माझ्या दुकानाला लागो ही माझी मनापासून इच्छा आहे. तर नक्कीच खरेदी करण्याचा भाग वेगळा, तर तुम्ही रोज माझे भरपूर लोक मला छान अगदी मनापासून इतकं प्रेमाने मला सांगतात की ताई तुमचे मी रोज व्हिडिओ बघते, तुमच्या व्हिडिओची अक्षरशः मी वाट पाहते. ह्या वाक्यात मी भरून पावतीये. म्हणजे मला अगदी मला एकदम मनापासून सांगायचंय की मला खरंच मनापासून छान वाटतंय आणि त्या लोकांचे आणि त्या माझ्या सगळ्या फॅमिली मेंबर्स विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स जे सबस्क्रायबर जे फॉलोअर्स आहेत त्यांच्या अगदी मनापासून मी धन्यवाद मानते. तर असं छान परत एकदा आपण डिझाईन्स बघू आणि स्क्रीनशॉट घेऊन आपण ऑर्डर त्वरित बुक करूयात. चला तर एकदा शांततेने आपण डिझाईन्स बघूयात. हे बघा, श्रीमंत हार, माळ भरीव मण्यांची, शॉर्ट मंगळसूत्र, ब्रॉड मंगळसूत्र. काही काहींना अगदी सुंदर मोठं मोठं छान दिसायला लागतं, काही काहींची पर्सनॅलिटीच तशी असते, त्यामुळे नाजूक सूट होत नाही, मोठं छान वाटतं अशा व्यक्तींसाठी. हे पहा, हे मंगळसूत्र मला स्वतःला फार आवडलेलं आहे, फार गोड आहे, कारण मला असं सिंपल सोबर फार आवडतं. किती केलं तरी रोज दागिने बनवते पण माझा चॉईस सोबरकडेच आहे. हे बघा, ह्या ताईंचा परांजपे ताई आहे, इतकं सुंदर त्यांच्याकडचं त्यांच्या लग्नातलं मंगळसूत्र होतं, त्यांनी घरासाठी हे केलं होतं, पण ते मला देण्याची इतकी सुंदर संधी मिळालेली आहे आणि त्यांचं हुबेहूब झालंय. चला तर मग लगेच स्क्रीनशॉट घेऊन आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा आणि सगळ्यांनीच आपल्या सगळ्यांचा चॅनल आहे त्यामुळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.